आमदार फारुख शाह यांनी रक्षा बंधन साजरे करीत विकास कामांचे केले लोकार्पण. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक पंधरा सत्यसाईबाबा सोसायटी नामदेव महाजन ते उमेश पाटील ते मनोज ठाकूर यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण व गटार करणे या पंचवीस लक्ष खर्चाच्या कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली होती. आज सोमवारी रस्त्याचे लोकार्पण झाल्याने परिसरातील नागरिकांनी एकच समाधान व्यक्त केलं. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमात परिसरातील महिलांनी आमदार फारुख शाह यांना राख्या बांधल्यात व झालेल्या कामाबद्दल आभार व्यक्त केलेत. आमदार फारुख शाह यांच्यासोबत डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, डॉक्टर शराफत अली, आसिफ शाह, शिवाजी पिंपळे, शहाजी शिंदे, रघुनाथ पाटील, मनोज ठाकूर, निंबा मासोळे, उमेश बागुल, रमेश जोशी, हिरामण पाटील, M P Bagul, S N Mahajan, भैया बच्छाव, महेंद्र पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रीती वहाणे यांनी केले. यावेळी कार्यक्रमास उपस्थित महिलांनी आमदार फारुख शाह यांना राखी बांधून दुर्लक्षित भागात रस्त्याचे काम करून बहिणींना भेट दिल्याबद्दल आभार मानले.
सर्वप्रथम माझ्या सर्व महिला भगिनींना रक्षाबंधनाची शुभेच्छा देतो. आज प्रभाग क्रमांक पंधरा येथे सत्यसाईबाबा कॉलनी, शिवतारा कॉलनी ह्या परिसरात कॉन्क्रीट रस्त्याच्या लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. ह्या कामासाठी आमचे ह्या परिसरातील आमचे महाजन सर तसेच तसेच आमची रेखाताई आणि अनेक नागरिकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्या निमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, फुजैल आजमी, इकबाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिंजारी, निजामदादा सय्यद आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने माझ्यासोबत उपस्थित आहे.
किती वर्षापासून वंचित?